मित्रमैत्रिणींनो नमस्कार. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप मनापासून शुभेच्छा. गुढीपाडवा हा सण आपल्या सगळ्या मराठी माणसांसाठी खूप महत्वाचा आहे. आजच्या दिवशी आपण खूप छान छान खरेदी करत असतो, नव्या गोष्टींची सुरुवात केली जाते. तर अशीच एक सुरुवात selfless parenting या आपल्या मराठी पॉडकास्टच्या बाबतीत करायचं असं मी ठरवलं. इथून पुढे येणाऱ्या काळात selfless पेरेंटिंगचे काही एपिसोड्स हे व्हिडिओ स्वरूपात मी आणणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ऑफलाईन माध्यमातून सुद्धा selfless पेरेंटिंगच्या मार्फत अवेअरनेस कसा क्रिएट करता येईल यावरही माझं काम सुरू आहे. तर याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर selfless पेरेंटिंगची सगळी ऑफिशियल हँडल्स नक्की फॉलो करा आणि selfless पेरेंटिंगचा YouTube channel Selfless Parenting by Shilpa नक्की शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Thank you.